नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय चार एकरची अशी छोटी आंबाबाग, तीही गावाच्या मुख्य रस्त्याला लागून असलेली आणि प्रसिद्ध अशा वाल्मिकी पठारला म्हणजेच नवीन महाबळेश्वर या ठिकाणी उपलब्ध असणारी ही जागा अगदी फार्म हाऊससाठी, रिसॉर्टसाठी, हॉटेलसाठी अगदी उत्तम अशी जागा आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, तेव्हाच या शेतजमिनीची आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. मी SANADI property channel owner Mister J M Sandhi आजच्या या नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या संधी प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स आम्ही दहा दिवस आधीच टाकतो, त्यामुळे आपल्याला जमीन घ्यायला तयार राहता. त्याचबरोबर काही छोटे मोठे प्लॉट असतात जे गुंठ्यामध्ये असलेले, दहा गुंठे, पंधरा गुंठे, वीस गुंठे असे छोटे प्लॉट सुद्धा आम्ही टेलिग्रामवर टाकत असतो. ज्यांना छोटा प्लॉट पाहिजे, फार्महाऊससाठी प्लॉट पाहिजे, घर बांधण्यासाठी प्लॉट पाहिजे, तर अशी माहिती तुम्हाला टेलिग्राम आणि व्हॉट्सअपमध्ये मिळून जाईल. त्यामुळे आपण नक्की आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आपण पाहणार आहोत ती आहे जिल्हा सातारा आणि तालुका पाटण आणि कराडपासून फक्त चाळीस किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या गावामध्ये ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि ढेबेवाडीपासून फक्त पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावरती ही शेतजमीन आहे. आपल्या वाल्मिकी पठार जे प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे, थंड हवेचं ठिकाण आहे, नवीन महाबळेश्वर म्हणून घोषित आहे, त्या ठिकाणी जाणाऱ्या मुख्य रोडला लागून अशी ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झाली. यामध्ये पूर्वी लावलेली मालकाने आंब्याची लागवड आहे, परंतु त्याची आता निगा नाही, पण झाडे ही जिवंत आहेत. आपण थोडीफार याची निगा करून आपण नेक्स्ट इयरला म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला यातून उत्पादन घेता येऊ शकणार आहे. आता निगा नसल्यामुळे यामध्ये कोणतंही उत्पन्न चालू नाहीये, पण आपण योग्यरित्या याची निगा केल्यास ही बाग आपल्याला पूर्णपणे उत्पादन योग्य करता येऊ शकणार आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे, संपूर्ण सपाट अशी जमीन आहे मित्रांनो आणि संपूर्ण जमिनीला दगडी कंपाऊंड आहे, गडगा आहे पूर्ण जमिनीला आणि त्यामुळे अक्षरशः खूप सुंदर अशी जमीन तीही तुमच्या बजेटमध्ये असणार आहे. डांबरी रस्त्याला खूप मोठं फ्रंटेज या जमिनीला लाभलेलं आहे. त्यामुळे या शेतजमिनीमध्ये आपण एक एक एकरचे फार्म हाऊस प्लॉट सुद्धा तुम्हाला देऊ शकणार आहे. त्यामुळे फोन उचला, त्वरित आपल्या sanadi property टीमशी संपर्क साधून या प्लॉटला व्हिजिट करा आणि आपल्याला जर एक एकरचा सुद्धा प्लॉट पाहिजे असेल तर आपण यातून विकत घेऊ शकणार आहे. खूप सुंदर असा प्लॉट, डांबरी रस्त्याचा खूप मोठा फ्रंटेज उपलब्ध असलेला असा हा प्लॉट विकत घेण्याची संधी आपण सोडू नका. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते चार एकर आहे आणि सदरची शेतजमीन ही भोगवटादार वर्ग एक असलेली अशी क्लिअर टायटल अशी शेतजमीन आहे. खूप सुंदर असा या शेतजमिनीतून निसर्गाचा व्ह्यू दिसणार आहे, व्हॅली व्ह्यू आहे आणि आपल्याला मिळणार आहे डांबरी रस्त्याचा मुख्य फ्रंटेज. त्यामुळे डांबरी रस्त्याला लागून असलेली आणि खूप मोठा डांबरी रस्त्याचा फ्रंटेज असलेली अशी ही शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे. संपूर्ण माती प्लॉट आहे. आता या शेतजमिनीमध्ये योग्यरित्या आपण जर डेव्हलप केल्यास खूप सुंदर अशी बागायती पिके आपण याच्यामध्ये घेऊ शकणार आहे. जसे की पेरू लागवड सुद्धा करू शकणार आहे आणि आंबा लागवड आपण आणखी वाढवून यामध्ये आंबा लागवड ही उत्तमरित्या यातून करू शकणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला sanadi propertyच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadi property तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त वीस दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त वीस दिवसात, तोही sanadi propertyकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, सदरचा हा प्लॉट नवीन महाबळेश्वरमध्ये असल्यामुळे थंड हवेच्या ठिकाणी आहे आणि खूप सुंदर असा व्हॅली व्ह्यू आहे आणि जवळच एक पर्यटन स्थळ आहे जे वाल्मिकी मंदिर आहे, जवळच आहे आपल्या इथून कमीत कमी एक सात सात किलोमीटरवरती असेल. त्यामुळे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आपल्याला इथे मिळणार आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी एखादा रिसॉर्ट टाकू शकता, हॉटेल टाकू शकता किंवा आपण एक चांगली शेती इथे करू शकता आणि निसर्गाच्या सानिध्यात राहून आपण एक आनंदी जीवन या ठिकाणी जगू शकता. खूप सुंदर असा प्लॉट आहे, आपण नक्की प्लॉटला व्हिजिट करा. या प्लॉटची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ती प्रति गुंठा वीस हजार रुपये, म्हणजेच आपणाला प्रति एकर हा आठ लाख रुपये असा हा रेट आपल्याला पडणार आहे. किंमत ही नॉन निगोशिएबल आहे, किंमत कमी होणार नाही, कारण आधीच हा प्लॉट आम्ही कमी किमतीमध्ये लावलेला आहे आणि या प्लॉटमधून आपल्याला एक एकरचा प्लॉट हवा असेल तो मिळणार आहे. म्हणजे चार एकरचा प्लॉट आहे, चार जणांमध्ये आम्ही एक एक एकरचा प्लॉट हा तोडून देऊ शकणार आहे, कारण डांबरी रस्त्याला खूप मोठा फ्रंटेज या जमिनीला उपलब्ध असल्यामुळे. त्यामुळे मित्रांनो फोन उचला sanadiproperty टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. आणि इतका सुंदर प्लॉट तोही मुख्य रस्त्याला लागून परत अशी शेतजमीन मिळणार नाही, त्यामुळे नक्की आपल्या प्लॉटला व्हिजिट करा. मित्रांनो, या शेतजमिनीला लाईटचे खांब समोरच उपलब्ध आहेत, त्यामुळे लाईटची चिंता नाही आहे. डांबर रस्ता उपलब्ध आहे, त्यामुळे रस्त्याची चिंता नाही आहे. पाण्यासाठी म्हणाल तिथे जिवंत झरा आहे जवळच, त्यामुळे आपण इथे बोर पाडू शकता, विहीर पाडू शकता. आपल्याला इथे शंभर टक्के पाणी हे मिळून जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, sanadiproperty टीमशी संपर्क साधून हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadiproperty YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये हा चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन विकत घेता येतील आणि त्यांना शेती करण्याचे स्वप्न पूर्ण करता येईल. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.